आणि सुरुवातीलाच बातमी आहे राजकीय वर्तुळातून. राजन साळवी ठाकरेंची साथ सोडणार असून राजन साळवींचा उपनेतेपदाचा राजीनामा, तर जो शिवसेनेत येईल त्याचं स्वागतच असल्याचं Eknath Shinde यांनी म्हटलेलं आहे. शिवसेना प्रवक्ता अरुण सावंत आणि ठाकरे गटाच्या प्रवक्त्या सुषमा अंधारे यांनी जय महाराष्ट्रकडे प्रतिक्रिया दिलेली आहे. आपण पाहतोय राजन साळवी आज ठाकरे गटाला Jai Maharashtra करणार आहेत. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर लांजाचे माजी आमदार राजन साळवी यांनी शिवसेना ठाकरे गटाला धक्का देत उपनेतेपदाचा राजीनामा दिलाय. साळवी हे गुरुवारी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करतील. विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर नाराज राजन साळवी हे भाजपात जाण्याची चर्चा होती, मात्र साळवी यांचा पक्षत्याग हा कोकणात ठाकरे गटासाठी मोठा धक्का मानला जातोय.
जे लोक येतील त्यांचं स्वागतच आहे, कारण गेल्या अडीच वर्षामध्ये बाळासाहेबांच्या, आनंद दिघे साहेबांच्या विचारांच्या शिवसेनेमध्ये आमदार, खासदार, नगरसेवक, जिल्हा परिषद अनेक नेते शिवसेनेमध्ये दाखल झाले, शिवसेनेमध्ये सामील झाले. त्यांना बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना पुढे न्यायची आहे, वाढवायची आहे.
हे तर अगोदरच होणं गरजेचं होतं. आज राजन साळवी आमच्या बरोबर आमदार म्हणून असता, पण त्या बिचाऱ्यांनी वाट पाहिली, त्याला काय नाही जमलं. आता येतं आहे, त्याचं स्वागत करतो आम्ही साहेबांच्या उपस्थितीत. आणि असे अनेक लोक <clears throat> Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वावरती भरोसा ठेवून आज येऊ घातलेले आहेत.
आता त्यांचा राजीनामा पत्र बाहेर आले. उद्या ते शिंदे सेनेत प्रवेश करणार आहेत असं ऐकायला मिळतंय. काही दिवसापूर्वी ते भाजपामध्ये प्रवेश करणार होते, पण भाजपाच्या प्रवेशामध्ये त्यांना कुणी खोडा घातला, त्यांचा प्रवेश कुणी थांबवला, का थांबवला, कशाकरता थांबवला याची काही मला कल्पना नाही. परंतु उद्याच ते पक्षप्रवेश करणार आहेत, अजून केला नाही. त्यामुळं इथं सुद्धा त्यांच्या पक्षप्रवेशाला अडचण येईल असं सुद्धा वाटतं. आणि म्हणून राजन साळवींना मी तुमच्या माध्यमातून पुन्हा एकदा आव्हान वजा विनंती करतो, आहात तिथे थांबा.
दरम्यान राजन साळवी यांची राजकीय कारकीर्द पाहूयात. भारतीय विद्यार्थी सेनेपासून कारकिर्दीला सुरुवात झाली आहे. रत्नागिरी नगर परिषदेचे ते नगराध्यक्ष राहिलेत. दोन हजार चार मध्ये बाळासाहेबांच्या हस्ते शिवतीर्थावर सन्मान झालाय. दोन हजार सहा मध्ये पोटनिवडणूक लढवली. दोन हजार सहाच्या पोटनिवडणुकीत निसटता पराभव झाला. त्यानंतर दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस ची विधानसभा निवडणूक त्यांनी जिंकली.
या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या निवासस्थानी काल रात्री बैठक झाली आणि या बैठकीत नेमकी चर्चा काय झाली आहे आणि दुसरं म्हणजे या बैठकीला कोण कोण उपस्थित होतं?
अगदी बरोबर प्रज्ञा, काल जे आहे आपल्या ठाण्यात जे आहे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या निवासस्थानी, शुभदीप निवासस्थानी जे आहे काल रात्री मोठ्या घडामोडी घडलेल्या आहेत. तर राजन साळवी थेट Eknath Shinde यांच्या घरी जे आहे ते पोहोचले होते आणि त्यानंतर उदय सामंत आणि किरण सामंत हे देखील Eknath Shinde यांच्या निवासस्थानी पोहोचले होते. आणि आज जो आहे राजन साळवी यांचा मोठ्या शक्ती प्रदर्शनात जो आहे पक्षप्रवेश जो आहे Eknath Shinde यांच्या शिवसेनेत होणार आहे आणि त्याचबद्दल काल दीड तास जी आहे बैठक या सगळ्यांमध्ये झाली होती. कारण की कुठेतरी मतभेद आहेत का किरण सामंत आणि राजन साळवी याबद्दल चर्चा करण्यासाठी देखील होतं, अनेक पक्षांतर्गत विषय देखील होते.
जी जी
पण त्यानंतर मात्र किरण सामंत आणि राजन साळवी यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देखील दिली आणि त्यांनी असं सांगितलेलं आहे की योग्य मान सन्मान मिळणार आहे. सोबतच एक महत्वाचं वक्तव्य जे आहे राजन साळवी यांच्याकडनं करण्यात आलं होतं की ते म्हणजे असं की Eknath Shinde हे माझे पहिलेपासूनचे गुरु होते, मागच्या काळामध्ये त्यांच्यासोबत मी जाऊ शकलो नाही, परंतु जाण्यासाठी निमित्त लागतं आणि ते निमित्त आम्हाला आता मिळालेलं आहे आणि त्याचसाठी मी या ठिकाणी पोहोचलेलो आहे.
जी
त्यामुळे राजन साळवी यांचं खूप जोरदार जे आहे पक्षप्रवेश आज होणार आहे आणि मिशन टायगर जे आहे शिवसेनेचं ते देखील आता यशस्वी होताना दिसून येत आहे. प्रज्ञा,
जी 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 शुभम, पाहायला गेलं तर कोकणात हा ठाकरे गटाला मोठा धक्का समजला जाईल राजन साळवी यांचा हा पक्षप्रवेश. आता सध्या शिवसेनेची कोकणात कशा प्रकारे ताकद आहे आणि राजन साळवी यांच्या येण्याने अजून ह्या ताकदीत भर पडणार आहे का आणि कशा प्रकारे?
अर्थातच बघायला गेलं तर कोकणामध्ये सध्या एक मोठा विषय सुरू आहे, मोठा राजकीय विषय सुरू आहे की रायगड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद नेमकं आता कोणाकडे जाणार. सध्या त्याच्यात अदिती तटकरे यांचं नाव जे आहे देण्यात आलं होतं आणि त्यानंतर स्थगिती जी आहे ती देण्यात आली होती. त्यामुळे कुठेतरी पालकमंत्री पदाबाबत आता शिवसेनेसाठी सकारात्मक बाजू जी आहे या महायुती सरकारकडनं दिसू शकते. सोबतच किरण सामंत, उदय सामंत आणि राजन साळवी ही इतकी मोठी ताकद आणि सोबतच महायुतीमधनं राणे परिवार, त्यामुळे कुठेतरी महाविकास Uddhav Thackeray गटाला नाही तर पूर्ण महाविकास आघाडीला जो आहे धक्कातंत्र या पक्षप्रवेशांनी होताना दिसून येणार आहे.
जी
सोबतच येणाऱ्या आगामी काळात कोकणाच्या विकासासाठी देखील हे सर्व बडे नेते एकत्रित येऊन काहीतरी मोठं पाऊल उचलतील असे देखील स्पष्ट संकेत जे आहेत ते दिसू लागलेले आहेत.
ठीक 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.